या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघाच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस, बघाच दुसरी माळ. खरं तर नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची अखंड कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या मनात जी इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी बघा नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जे लोक एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत ती लोक सुद्धा नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीची उपासना करतात. खूप काही नाही तरी एखादा उपाय करतात. कुलदेवीच्या समोर अखंड जो दिवा आहे तो दिवा लावतात. आज दुसरी माळ मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा कुलदेवीसाठी माता लक्ष्मीसाठीच समर्पित आहे आणि आज दुसरी माळ आहे, त्यामुळे आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दुसऱ्या माळीवर करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. घरामध्ये खूप गरिबी किंवा खूप दरिद्रता असेल, घरामध्ये असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर जात नसेल, पैशांची समस्या दूर होत नसेल, तर तुम्हाला आज हिरव्या वेलचीचा हा एक उपाय करायचा आहे. हिरव्या वेलचीच्या या एका उपायाने तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील, घरात असणारं आजारपण संपून जाईल, घराला कुणाची बाधा लागलेली असेल तर त्या बाधेतून तुमच्या घराची मुक्तता होईल, कुणी सतत नजर लावत असेल तर ती नजरबाधा दूर होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवी तुमच्या घरात कायम प्रसन्न राहील. बघा, घरामध्ये सतत आजारपण आहे, घरामध्ये सतत काहीतरी बाधा आहे, घरामध्ये शांती नाहीये, घरामध्ये सुख नाहीये. आज रात्री कितीही म्हणजे सात ते बाराच्या दरम्यान कितीही वाजता दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या, फक्त दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या, कुलदेवीच्या समोर त्या ठेवायच्या. आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा कुलदेवीला सांगायची, नकारात्मकता दूर होण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची. दोनही हिरव्या वेलच्या कुलदेवीच्या चरणांना म्हणजे तिच्या समोर ठेवायच्या, त्यानंतर त्या उचलायच्या, उचलून आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं. घरातल्या चार कोपऱ्यांना, घराच्या जे चार कोपऱ्या आहेत त्या चार कोपऱ्यांना ह्या <clears throat> हिरव्या वेलच्या स्पर्श करायच्या. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं. जे मुख्य प्रवेशद्वार म्हणजे मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरून सात वेळा ह्या हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या, वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायच्या. तसंच समोर चालत जायचं आणि जी मोकळी जागा तुम्हाला दिसेल त्या मोकळ्या जागेत ह्या हिरव्या वेलच्या फेकून द्यायच्या. घरात येण्यापूर्वी पायावर पाणी घ्यायचं, हात धुवायचे. हा उपाय जर आज तुम्ही दुसऱ्या माळीवर केला, घरा लागलं घराला लागलेली बाधा, आजारपण सगळं काही त्या हिरव्या वेलच्यांच्या स्वरूपात घराच्या बाहेर फेकलं जाईल.
घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी आहे, घरातील एका व्यक्तीला सतत अपयश येत आहे, कुठल्याच गोष्टीत त्या व्यक्तीला यश येत नाहीये, सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या. किती? सात. आणि हिरव्या रंगाच्या कापडात बांधायच्या. सात हिरव्या वेलच्या हिरव्या रंगाच्या कापडात बांधायच्या. हिरव्या धाग्याने त्याला गाठ मारायची. हिरवा धागा गुंडाळायचा आणि शेवटी गाठ मारायची. हिरवा धागा नसेल तर कापडानेच गाठ मारा. आता ही पोटली जी आहे ती सगळ्यात पहिले आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवा. कुलदेवीच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला नवारण मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करायचा. कुलदेवीला सांगायचं की माझ्या घरामध्ये सतत अपयश येत आहे किंवा हा हा व्यक्ती सतत आजारी आहे, त्याचा आजारपण दूर होऊ दे, माझ्या मुलाला यश येऊ दे, माझ्या पतीची प्रगती होऊ दे. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर ही हिरव्या वेलचींची पोटली उचलायची. आपण ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीच्या कपाळाला ती लावायची, त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची आणि कपाळाला लावून पुन्हा त्याच्या यशासाठी कुलदेवीला प्रार्थना करून ही हिरवी पोटली त्या व्यक्तीच्या सोबत ठेवायची. दिवसभर त्याच्यासोबत ठेवायला सांगा, रात्री झोपताना उशीखाली ठेवायला सांगा. कमीत कमी एक महिना तरी ही पोटली त्या व्यक्तीने त्याच्यासोबत किंवा त्यांच्याजवळ ठेवली. अखंड पण वर्षभर ठेवू शकतो, पण कमीत कमी एक महिना तरी ही पोटली त्यांनी त्याच्यासोबत ठेवली तर कधी अपयश येणार नाही. प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत भरभरून यश प्राप्त होईल. ठीक आहे. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगतीये, सॉरी तिसरा उपाय सांगतीये. तिसरा उपाय आहे आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर, समाधान या सगळ्यांची प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला मोजून पाच हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. किती? पाच. बघा, हिरवी वेलची ही बुद्धीचं प्रतीक आहे. हिरवी वेलची ही बुधग्रहाशी निगडीत आहे. हिरवी वेलची ही शुक्राला सुद्धा कारक आहे. जेव्हा हिरव्या वेलचीचे उपाय करता तेव्हा तुमचे बुधग्रह मजबूत होतात, ज्यामुळे निर्णय क्षमता चुकत नाही, बुद्धी तेज होते, शुक्रग्रहाची कृपा तुमच्यावर होते. ज्यावर शुक्रग्रहाची कृपा असते सगळ्यांनाच माहिती की त्याची आर्थिक तंगी कमी होऊन त्याच्याकडे पैशांची जी आवक आहे ती वाढत जाते. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, पाच हिरव्या वेलच्या घ्यायच्या. ह्या पाचही हिरव्या वेलच्या एका वाटीमध्ये ठेवायच्या. एक छोटी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ठेवा कुलदेवीच्या समोर, जिथे तुम्ही घट मांडलाय, घट मांडला नसेल, दिवा जरी लावला असेल तर त्या दिव्याच्या समोर एक आसन घालून बसा. त्या प्लेटमध्ये ठेवलेल्या पाच हिरव्या वेलच्या, त्यातील एक हिरवी वेलची आपल्या उजव्या हातावरती घ्या. उजव्या हातावरती ही हिरवी वेलची घेतल्यानंतर श्री सुक्तमचं पठण करा. श्री सुक्तमचं पठण केल्यानंतर किंवा तुम्ही महाकाली स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. महाकाली स्तोत्र किंवा श्री सुक्त म्हणा, दोघांपैकी कुठलीही एक सेवा करा. कुलदेवीला आपली जी इच्छा असेल ती सांगा. ही हिरवी वेलची तिच्या चरणांना अर्पण करा. पाच घेतलेल्या पाचही तुम्हाला ज्या हिरव्या वेलच्या आहेत त्या एक एक करत अभिमंत्रित करत श्रीसुक्तम किंवा महाकाली स्तोत्राचं पठण करत कुलदेवीच्या समोर ठेवायच्या आहेत. कुलदेवीचा फोटो टाक नसेल तुम्ही सुपारीच्या समोर ठेवला तरीही चालेल. ठीक आहे. आता पाचही हिरव्या वेलच्या कुलदेवीला अर्पण केल्यानंतर त्या उचलायच्या आहेत. थोड्या वेळाने त्या उचलायच्या आहेत. पाचच्या पाचही हिरव्या वेलच्या उचला. उचलल्यानंतर तुम्हाला सॉरी पाचही हिरव्या वेलच्या तुम्हाला रात्रभर ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या माळीला, उद्याच्या दिवशी तुम्हाला तिथून त्या उचलायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे दिवसभरात सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही उचलू शकता. नाही उद्या शक्य तुम्ही परवा उचला. नवरात्र संपण्याच्या आत कधीही तुम्ही त्या पाच हिरव्या वेलच्या तिथून उचलू शकता. उचलल्यानंतर तुम्हाला गोड काहीतरी करायचं आहे. खीर बनवू शकता, शिरा बनवू शकता किंवा अजून तुम्हाला काही गोड बनवायचं असेल तर ते बनवू शकता. जे गोड बनवलेलं आहे त्या गोड पदार्थामध्ये साला सगट तुम्ही मिक्सरला लावा, खलबत्त्यात कुटा, कशाही करा, पण साला सगट ह्या पाचही हिरव्या वेलच्या तुम्हाला त्या पदार्थात घालायच्या आहेत. आणि जो पदार्थ बनवलेला आहे तो तुम्हाला सगळ्या व्यक्तींना घरातल्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना तुम्हाला नैवेद्य प्रसाद स्वरूप समजून तुम्हाला ते खायचं आहे. जसं हे तुम्ही ग्रहण कराल त्या पाचही हिरव्या वेलच्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या पोटात जातील ना, तसं त्याला असणारी व्याधी दूर पळेल, त्याच्यावरती कुलदेवीची कृपा राहील. काही कोणी बाधा केलेली असेल, नजर लावलेली असेल, तंत्रमंत्र त्या व्यक्तीवर झाले असेल, ते सगळं संपून जाईल. त्या व्यक्तीला कितीही आजार असेल तर तो कुठेतरी तुम्हाला संपताना दिसेल. मी प्रत्येक नवरात्रीत हा उपाय आवर्जून करते. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रत्येकाला वाटतं की लक्ष्मी प्रसन्न असावी, पैसा असावा, कारण हिरवी वेलची ही पैसा खेचण्यासाठी चुंग चुंब सॉरी चुंबकाचं काम करते. काय करायचं आहे तर तुम्हाला सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. मोजून सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. सातही हिरव्या वेलच्या एखाद्या वाटीमध्ये किंवा कापडामध्ये तुम्हाला किंवा एखाद्या कागदामध्ये, छोटी प्लेट घ्या चालेल, चांदीची डब्बी असेल तर उत्तम राहील. कुठलीही एक वस्तू घ्या, कुलदेवीच्या समोर ठेवा, त्याच्यामध्ये ह्या सात हिरव्या वेलच्या ठेवून द्या आणि सातही हिरव्या वेलच्यांच्या वरती आपलं जे कुंकू असतं सुकं, ते सुंकू सुकं कुंकू अर्पण करा. कुंकू अर्पण करत असताना श्रीसुक्त म्हणा किंवा महाकाली स्तोत्र म्हणा, कुलदेवीची कुठलीही सेवा करायची आणि हे कुंकू अर्पण करायचं. ठीक आहे. त्यानंतर ह्या सातही हिरव्या वेलच्या तशाच तिथे ठेवून द्यायच्या. संपूर्ण नवरात्र संपेपर्यंत, नवरात्रीचे नऊ दिवस संपेपर्यंत ह्या हिरव्या वेलच्या उचलायच्या नाही, त्याच्यावरचं कुंकू काढायचं नाही. नवरात्र संपे जेव्हा नववी माळ असेल, शेवटचा दिवस असेल, त्या दिवशी काय करायचं, ह्या सातही हिरव्या वेलच्या कापडासकट किंवा कागदासकट तिथून उचलायच्या, कुंकवासकट. ठीक आहे. कापड किंवा कागद जे आहे ते तुमच्यासोबत ठेवा. तिजोरीत ठेवू शकता, गल्ल्यात ठेवू शकता, व्यवसाय असेल तर, किंवा तुमच्या खिशात, पर्स, पॉकेटमध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता. नेहमी यशाची प्राप्ती होत राहील, कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न राहील, नेहमीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. बघा, खूप सोपे साधे उपाय सांगितलेत, पण आज मंगळवारच्या दिवशी हे उपाय आवर्जून करा. समजा आज तुम्हाला हे उपाय नाहीच शक्य तर नवरात्र संपेपर्यंत अगदी तुम्ही कुठल्याही दिवशी हे उपाय केले तरीही चालतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.